सुरतमध्ये आल्यानंतर तुम्ही शोधत असाल स्वस्त कपडा, मग त्यामध्ये कुठल्याही कपड्याची व्हरायटीज असेल, पण आजचा व्हिडिओ असा आहे, मी तुम्हाला अशा मार्केटमध्ये घेऊन आली आहे ज्या ठिकाणी 130 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइसमध्ये बेडशीटचं कलेक्शन मिळतं. ही गोष्ट खरंच आहे का, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये चेक करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. हो, खरंच ही गोष्ट आहे की या ठिकाणी तुम्हाला 130 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइसमध्ये बेडशीटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं प्रिंटमध्ये असे कॉम्बिनेशनचे जे बेडशीट आहे ते मिळून जाणार आहे. जर तुम्हाला सिंगल बेडचं बेडशीट हवं असेल किंवा डबल बेडचं बेडशीट हवं असेल तरी तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात की यामध्ये क्वालिटी काय आहे, कपडा काय आहे किंवा रेंज तुम्ही किती लावून सेल करू शकता, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितल्या जातात. त्यानंतर आपण दुसरं एक कलेक्शन बघूया ज्यामध्ये खूप सुंदरसं कलर कॉम्बिनेशन आहे आणि डार्क कलर मध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा पिलो कव्हर मिळून जातात. यामध्ये सिंगल पिलो कव्हर आहे, बघू शकता खूप सुंदरसं पिलो कव्हर पण तुम्हाला मॅचिंग मिळणार आहे. 4, 6, 8 सेट असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन परचेस करायचे असतात. आता महाराष्ट्रातून बरेचसे लोक सुरतमध्ये येतात एक मोठ्या आशे घेऊन, म्हणजे एक मोठी आशा असते त्यांना की सुरतमध्ये गेल्यानंतर कपडा स्वस्त मिळेल. नेमकं स्वस्त तर मिळेल, पण नेमकं कुठलं मार्केट आहे ज्या ठिकाणी कपडा आम्हाला स्वस्त मिळेल. तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी कपड्याची टोटल व्हरायटीज मिळत असते. त्यामध्ये तुम्ही अजून तिसरं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. यामध्ये पण व्हाईट कलरचे फ्लावर प्रिंट आहे, यामध्ये फुल साईज तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर यामध्ये प्रत्येक प्रॉडक्ट मध्ये बारकोड सिस्टम आहे, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये बारकोड सिस्टम आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स येऊन जाते आणि इथे आल्यानंतर बारकोड सिस्टमने सर्व प्रॉडक्ट तुम्हाला दिले जातात. तुमचं प्रॉडक्ट किती दिवसांनी येणार आहे किंवा तुम्ही एका प्रॉडक्ट मागे किती मार्जिन लागू शकता, या सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती दिली जाते. त्यानंतर आपण हे कलेक्शन बघणार आहोत, खूप सुंदर आहे, ज्यामध्ये छानपैकी चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला हे बेडशीट मिळून जाणार आहे. आणि हे जे कलेक्शन आहे तुम्ही फेरीचा बिझनेस करू शकता किंवा घरगुती तुम्ही एक छोटासा व्यापार टाकून, जसं आपण म्हणतो ना छोटंसं एक दुकान बनवून तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. कारण की 99% लोकांनी साडीचा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. जर तुम्ही थोडं काही वेगळं केलं तर लोक तुमच्याकडे नक्कीच येतील. यामध्ये आपण बेडशीटच्या सोबत बेडशीटचं पिलो कव्हर बघूया. यामध्ये दोन तुम्हाला पिलो कव्हर मिळून जाणार आहे. लेंथ पण प्रॉपर मिळते, म्हणजे की तुम्ही याला जर तुमची पिलो छोटी असेल तर तुम्ही याला छोटं सुद्धा करू शकता आणि जर मोठी असेल तर अतिउत्तम आहे. यामध्ये तुम्हाला साईज पण प्रॉपर मिळत असते. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही एक प्रॉडक्ट जे आहे तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता. जसं तर बेडशीट 130 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे, पण जशी क्वालिटी वाढणार त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी कपड्याची व्हरायटी मिळणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये, जे बघू शकता बऱ्याच गावामध्ये धूळ वगैरे आणि गावाकडे कसं असतं, छोटे छोटे जे खेडे गाव असतात, ग्रामीण भाग असतात, त्यामध्ये धूळ वगैरे जास्त उडते म्हणून त्या लोकांची डिमांड असते की डार्क जसे काळपट कलर असतात बेडशीटचे, त्यांची जास्त कलरची डिमांड असते, तर ते कलर सुद्धा तुम्ही आपल्या दुकानात ऍड करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन्स आहे. फक्त इथे आल्यानंतर तुम्हाला डिमांड करायची की आम्हाला अशाच पद्धतीने कलेक्शन हवे, तर तुम्ही कलेक्शन घेऊ शकता. जर तुम्हाला या पद्धतीने पॅकेजिंग कॅटलॉग पीस हवे असेल तर हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात होलसेलमध्ये. एकदा नक्कीच भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.